श्रोते हो, आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर कवितेकडे वळूयात, ज्यामध्ये मनशब्द या नावाने राजश्री दांगट जाधव मॅडम यांनी लिहिले भोसरी पुणे येथून. मनशब्द या नावाने राजश्री दांगट जाधव मॅडम लिहित आहेत भोसरी पुणे येथून की हितगुज मनांचे मनांशी असावे सदा जीवनी, हितगुज मनांचे मनांशी असावे सदा जीवनी, तिथेच रुजती नाती बहरावी मनी, तिथेच रुजती नाती बहरावी मनी, वेलू मना मनांचा डवरावा अंतरी, वेलू मना मनांचा डवरावा अंतरी, प्रेम मायेच्या धाग्यांनी गुंफन गुंफा जीवनी. वाह, प्रेम मायेच्या धाग्यांनी गुंफन गुंफा जीवनी, दुर्विचारी मनांचे हितगुज ठेवा दूर अंतरी, दुर्विचारी मनांचे हितगुज ठेवा दूर अंतरी, चांगल्या हितगुज संगतीने पोहोचते यश अंबरी, चांगल्या हितगुज संगतीने पोहोचते यश अंबरी, हितगुज जीवनी वाढवावे मनांनी मनांशी जुळावे, हितगुज जीवनी वाढवावे मनांनी मनाशी जुळावे, सदहितगुज क्षणांचे रविकिरणांसम तेज पसरावे, सदहितगुज क्षणांचे रविकिरणांसम तेज पसरावे, तेज पसरावे. तर हितगुज कसं असावं आणि हितगुज कसं नसावं याबद्दलचे खूप सुंदर आणि अप्रतिम असे भाव मांडताना मॅडमनी दुर्विचारी मनांचे हितगुज ठेवा दूर अंतरी. तर दुर्विचारी हितगुज, नकारात्मक जे लोक बोलतात तर त्या हितगुजाला, त्याच्याशी संवादाला दूर ठेवा असं शब्दांकन या सुंदर अशा रचनेमध्ये होतं. आणि पुढच्या एका कवितेकडे वळूयात, ज्यामध्ये कल्पना प्रशांत आंबुलकर निंबोकार मॅडम यांनी छत्रपती संभाजीनगर येथून लिहिले. कल्पना प्रशांत आंबुलकर निंबोकार मॅडम छत्रपती संभाजीनगर येथून लिहित आहेत की शाळेतील विद्यार्थी माझे रोज नवे प्रश्न विचारत असतात. शाळेतील विद्यार्थी माझे रोज नवे प्रश्न विचारत असतात, विविध विषयावर माझ्याशी हितगुज सदा करीत असतात, विविध विषयावर माझ्याशी हितगुज सदा करीत असतात, काय म्हणू त्यांना मी आणि संवाद करू कुणाशी, काय म्हणू त्यांना मी आणि संवाद करू कुणाशी, कारण हितगुज होत असते माझ्याच पाक पाकळ्यांशी, कारण हितगुज होत असते माझ्याच पाक पाकळ्यांशी. वाह, खूप सुंदर, अतिशय अप्रतिम असं शब्दांकन होतं की शाळेतले विद्यार्थी जे आहेत ते माझ्याशी हितगुज करतात आणि मी त्यांना काय म्हणू आणि कुणाशी संवाद करू, कारण हितगुज जे आहे त्या माझ्याच पाकपाकळ्यांशी हितगुज होत असतं. पुढच्या एका सुंदर कवितेकडे वळूयात, ज्यामध्ये मृणालिनी भनगे मॅडम लिहित आहेत पुणे येथून. मृणालिनी भनगे मॅडम यांनी पुणे येथून लिहिलंय की अशीच होती रात्र चांदण्यांची, मंद प्रकाशी तेवणाऱ्या दीपांची.
अशीच होती रात्र चांदण्यांची, मंद प्रकाशी तेवणाऱ्या दीपांची, आठवणींच्या सागरात रमून गेले, आठवणींच्या सागरात रमून गेले. नीरव शांततेत विचार मिसळले, नीरव शांततेत विचार मिसळले. माझेच बोल मज ऐकू आले, माझेच बोल मज ऐकू आले. सुखदुःखांच्या क्षणांचे साक्षी, सुखदुःखांच्या क्षणांचे साक्षी. हितगुज चाले मनाचे मनाशी, हितगुज चाले मनाचे मनाशी. शांतवत होते चांदणे आकाशी, शांतवत होते चांदणे आकाशी. वाह! तर त्या चांदण्या रात्री मंद तेवणाऱ्या प्रकाशामध्ये आठवणींच्या सागरामध्ये रमून गेलेले आणि त्या नीरव शांततेमध्ये विचार मिसळले. माझेच बोल मला ऐकू आले, सुजे सुखदुःखांच्या प्रत्येक क्षणांचे साक्षी होते. तर खूप अप्रतिम सुंदर अशी ही शांत नीरव अशी रात्र आणि त्या नीरव अशा रात्री स्वतःशी केलेलं हितगुज मॅडमनी शब्दबद्ध केलेलं होतं. आणि श्रोते हो, याबरोबरच पुढच्या एका सुंदर आपण कवितेकडे वळूया, ज्यामध्ये सीमा खान शेख मॅडम लिहित आहेत वरळी मुंबई येथून. सीमा खान शेख मॅडम यांनी वरळी मुंबई येथून लिहिलंय की हितगुज मनातलं करताना तुझ्याशी भातुकलीचा खेळ खेळायचा आहे. वाह! हितगुज मनातलं करताना तुझ्याशी भातुकलीचा खेळ खेळायचा आहे, खेळताना लपंडाव तुझ्या मागून धावायचंय, मोठी हो ना ग लवकर. खेळताना लपंडाव तुझ्या मागून धावायचा आहे, मोठी हो ना ग लवकर. खुदकन लाजून हसताना बघायचंय तुला, खुदकन लाजून हसताना बघायचंय तुला. स्वप्नांची मनातल्या पूर्तता माझ्या करताना बघायचंय तुला, स्वप्नांची मनातल्या पूर्तता करताना पूर्तता माझ्या करताना बघायचंय तुला. मोठी होना ग लवकर, मनातलं सगळंच सांगायचंय तुला, मनातलं सगळंच सांगायचंय तुला, मनातलं सगळंच सांगायचंय तुला. तर आपल्या चिमुकलीला मॅडमनी हे शब्दांकन केलेलं आहे की तू लवकर मोठी हो, मला तुझ्याशी हितगुज करायचंय, तुझ्यासोबत भातुकलीचा खेळ खेळायचा आहे, तुझ्या मागं धावायचं आहे, लपंडाव खेळायचं आहे आणि तुला हितगुज सांगायचं आहे, म्हणून तू लवकर मोठी हो. खूप अप्रतिम सुंदर भावस्पर्शी असं शब्दांकन या रचनेमध्ये होतं श्रोते हो. आणि पुढच्या एका कवितेमध्ये बलराज संघई सर लिहित आहेत. बलराज संघई सरांनी छत्रपती संभाजीनगर येथून लिहिलंय की कधी कधी वाटतं बोलावं आपणच आपल्याशी, कधी कधी वाटतं बोलावं आपणच आपल्याशी, वाटतं घ्यावं समजून आपणच आपल्याला. क्या बात आहे.
वाटतं घ्यावं समजून आपणच आपल्याला. आनंद बाहेरून येत नाही. अप्रतिम. आनंद बाहेरून येत नाही, दुःखही कोण देत नाही. वाह. आनंद बाहेरून येत नाही, दुःखही कोणी देत नाही. म्हणूनच करावं वाटतंय आपणच आपल्याशी हितगुज, म्हणूनच करावं वाटतंय आपणच आपल्याशी हितगुज, आपणच आपल्याशी हितगुज. क्या बात आहे, क्या बात आहे. खरंच अप्रतिम असं शब्दांकन होतं आणि ख ही गोष्ट जी आहे ही खरंच शिकण्यासारखी आहे. सरांनी प्रत्येक ओळीमध्ये आपल्या सुखाचं कारण, आपल्या दुःखाचं कारण आणि आपला स्वतःचा जो हरवलेला स्वसंवाद आहे याच्याबद्दल लिहिलं आहे. सरांनी लिहिलं आहे की कधी कधी वाटतं आपण आपल्याला बोललं पाहिजे आणि आपणच आपल्याला समजून घेतलं पाहिजे, कारण दरवेळी तुम्हाला बोलायला, तुमच्याशी हितगुज करायला कुणी अवेलेबल असेल असं नाही. दरवेळी तुम्हाला समजून घ्यायला समोरच्याची मानसिकता असेल असंही नाही. म्हणून आपण आपल्यालाच बोलावं, आपणच आपल्याला समजून घ्यावं. आणि महत्त्वाची जी गोष्ट आहे जी यामध्ये नमूद केलेली आहे ती म्हणजे आनंद बाहेरून येत नाही आणि दुःखही कोणी देत नाही. सुख आणि दुःख हे मांडण्यावर आहे. तुम्ही मांडलं तर सुख आहे, तुम्ही मांडलं तर दुःख आहे. आणि आपल्याला कोणीतरी येईल मला सुखी करेल, कोणीतरी येईल मला काही आनंदाचे क्षण देईल, कोणीतरी येईल मला कुठंतरी काहीतरी मदत करेल, कोणीतरी येईल माझं बोट धरेल आणि मला यशाच्या शिखरावर नेईल, ही अपेक्षाच करणं मुळात गैर. कारण जो तो व्यस्त आहे, ज्याला त्याला आपली सुखदुःख आहे, ज्याला त्याला आपले प्रॉब्लेम्स आहेत, ज्याला त्याला पुढं जायचं आहे. आपण सोबत असू तर सोबत नेतील, परंतु त्याला मर्यादा येतात. म्हणून जसं की आनंद बाहेरून येत नाही आणि दुःखही कोणी देत नाही. भले लोक आपल्याला दुःख देतात असं आपलं म्हणणं असेल तरी त्या बोललेल्या गोष्टी आपण मनापर्यंत किती न्यायच्या, त्याचं दुःख किती वाटून वाटून आपण घ्यायचं, आपण त्या दुःखाला कवटाळत किती वेळ बसायचं, त्या दुःखाला उगाळत किती बसायचं. जर असंच घडलं तर उद्या कोणीही येईल, आपल्याला काहीही बोलून जाईल, आपलं मन दुखावेल आणि आपण दुःखाच्या गर्तेमध्ये निघून जाऊ, आपण ओशाळून जाऊ, आपण कष्टी होऊ, आपण निराश होऊ. असंच जगायचं आहे का? तर माणसानं इतकं सकारात्मक राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे की कोणत्याही व्यक्तीची आणि कोणत्याही प्रसंगातील नकारात्मकतेची साधी झुळूक जरी आपल्यापर्यंत आली तरी आपण त्या गोष्टीला सकारात्मकतेमध्ये बदलू शकू.
कारण आपल्याला रोजच्या जीवनामध्ये भेटणारी प्रत्येक व्यक्ती ही सकारात्मक असेल असे नाही, प्रत्येक व्यक्ती ही तुमच्या प्रगतीसाठी बोलणारी असेल असं नाही. अनेक प्रसंग येतील, कोणी नकारात्मक बोलेल, कोणी सकारात्मक बोलेल, कोणी तुमच्या अधोगतीबद्दल सुद्धा बोलेल, प्रयत्न करेल. टेक it easy, त्याला इझी घ्या, मार्ग बदलू नका, कामाचं स्वरूप बदला. अडचणी आल्या तर मार्ग कधीच न बदलता काम करण्याची पद्धत बदलली पाहिजे. आणि स्वतःला दुःख किती करून घ्यायचं याच्याबद्दल स्वतःच्या मनाच्या भोवती एक असं कुंपण निर्माण केलं पाहिजे की ज्या कुंपणाच्या आत इतरांनी डोकावलं नाही पाहिजे. ते कुंपण हे अभेद्य असलं पाहिजे, जे तुमच्या सकारात्मकतेची भिंत, सकारात्मकतेची सकारात्मकतेचं कुंपण कधीच तोडू शकणार नाही. ते दुःख बाहेर धडक्या मारून निघून जाईल. कारण खूप सारे छोटे छोटे प्रसंग असतात. कोणी काही बोललं की आपण दुःखी होऊन जातो, कोणी काही बोललं की त्याचे दिवसेंदिवस आपण त्रास करून घेतो. हे जगणं नाही, आपण स्वतःला त्या दुःखाच्या काईमध्ये लोटतो. याला जगणं म्हणत नाहीत, याला म्हणतात कुडणं, आतल्या आत कुडणं. आणि याला पूर्णतः आपण सर्वस्वी जबाबदार असतो. दुःखांना झुगारायला शिकलं पाहिजे, दुःखांवर मात करता आली पाहिजे, दुःखातून एक सकारात्मक सुकर अशी वाट जी आहे ती काढता आली पाहिजे. आणि ती इतर कोणी येऊन काढणार नाही, ती स्वतःलाच काढावी लागणार आहे. त्यामुळं आपण स्वतःमध्ये आनंदाची निर्मिती केली पाहिजे, आपण दुःखांना दूर ठेवलं पाहिजे. येतील जीवनामध्ये, जीवन आहे म्हटलं, मन आहे म्हटलं की सुखदुःख येतील, पण त्याला जवळ किती वेळ ठेवायचं हे आपल्या पूर्ण हातामध्ये आहे. त्यामुळं ज्या ज्या वेळी असे प्रसंग येतील आपण विचलित होऊ, ज्या ज्या वेळी असे प्रसंग येतील जेव्हा आपण दुःखी कष्टी होऊ, ज्या ज्या वेळी असे प्रसंग येतील जेव्हा आपल्याला कोणी दुखावेल, स्वतःला शांत ठेवलं पाहिजे, त्या प्रसंगाला टाळलं पाहिजे, त्या वेळेला टाळलं पाहिजे, कमी रिॲक्ट झालं पाहिजे. कारण असं म्हटलं जातं की every action there is a reaction. त्यामुळं तुम्ही जेवढं रिॲक्ट व्हाल तेवढं प्रॉब्लेम्स वाढत जातील. त्यामुळं जी व्यक्ती आपल्याला दुःख देते त्या व्यक्तीला दुर्लक्षित करून आपण आपल्या जीवनाचा प्रवास पुढं केला पाहिजे, नाही का श्रोते हो? आणि श्रोते हो, खूप अप्रतिम सुंदर एक सुंदर असा सामाजिक संदेश आणि जगण्याचे एक नवा मार्ग सांगणारी सरांची ही रचना होती. आणि श्रोते हो, याबरोबरच आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर कवितेकडे वळूया, ज्यामध्ये सौ नेहा रवींद्र रनाळकर नवटे मॅडम लिहित आहेत नाशिक येथून. सौ नेहा रवींद्र रनाळकर नवटे मॅडम यांनी नाशिक येथून लिहिलंय की माहेराचे हितगुज सासरच्या लेकीला सांगे शीतलवारा. वाह, माहेरचे माहेराचे हितगुज सासरच्या लेकीला सांगे शीतल वारा, ऐकताच गोड अलगूज निघून जाई क्षणात तिचा क्षीण सारा. ऐकताच गोड अलगूज निघून जाई क्षणात तिचा शीन सारा. रान पाखरांची गोड किलबिल पडता सासूर वाशिनीच्या कानी. रान पाखरांची गोड किलबिल पडता सासूर वाशिनीच्या कानी. आठवात माहेराच्या ग लपवू पाहे, आठवात माहेराच्या ग लपवू पाहे, पापणीत डोळ्यातील पाणी, पापणीत डोळ्यातील पाणी. वाह वाह, खरंच की माहेरवाशीण जेव्हा तिला ती सास सासरी असते आणि तिला तिच्या माहेरच्या आठवणी सतावत असतात, जेव्हा शीतल असा वारा येतो तो माहेराचं गुज तिला सांगतो आणि तिचा शीन सारा निघून जातो. असं अप्रतिम असं शब्दांकन या रचनेमध्ये होतं श्रोते हो. आणि पुढच्या एका कवितेमध्ये सौ वर्षा मुंडे मॅडम यांनी बीड येथून लिहिलं आहे. सौ वर्षा मुंडे मॅडम लिहित आहेत बीड येथून की चल करू हितगुज स्वप्न रंगवू सुखाचे. वाह, चल करू हितगुज स्वप्न रंगवू सुखाचे, हिमतीने पार करू सारे वळणे धोक्याचे, हिमतीने पार करू सारे वळणे धोक्याचे, हितगुज तुझे माझे भविष्याची रे आखणी, हितगुज तुझे माझे भविष्याची रे आखणी, भावनांना तुझ्या माझ्या, भावनांना तुझ्या माझ्या मांडे शब्दात लेखणी, मांडे शब्दात लेखणी. वाह वाह. आणि चल जरासं हितगुज करूया, सुखाचं स्वप्न रंगवूया आणि धोक्याचं प्रत्येक वळण मिळून पार करूया. साथ सोबत आणि संगत असली, विश्वास असला, हातामध्ये धरलेला घट्ट असा हात असला, सुखदुःखाच्या कुठल्याही क्षणी न सुटणारं बंधन असलं तर निश्चितपणे प्रत्येक वळण हे पार होतं. आणि हितगुज करून, चर्चा करून, सुसंवाद करून आपण भविष्याची आखणी करू आणि तुझ्या माझ्या भावनांना लेखणी ही शब्दामध्ये मांडते. असं अतिशय भावस्पर्शी आणि अप्रतिम शब्दांकन मॅडमच्या या रचनेमध्ये होतं श्रोते हो. आणि सिंहगड रोड पुणे येथून मेघा अरबूज मॅडम लिहित आहेत. सिंहगड रोड पुणे येथून मेघा अरबूज मॅडम यांनी लिहिलं आहे की आपण भेटून एकदा हितगुज साधूया, आपण भेटून एकदा हितगुज साधूया, मनमोकळेपणाने बोलून मोकळे होऊया, मनमोकळेपणाने बोलून मोकळे होऊया. आता नको रे मनात कसलीच अडी, आता नको रे मनात कसलीच अडी, आणि नको रे कसलाच संशय, आणि नको रे कसलाच संशय, सगळंच विसरून निपटून सारं, सगळंच विसरून निपटून सारं, पुन्हा एकत्र येऊया एकमेकांच्या, पुन्हा एकत्र येऊया एकमेकांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करून एकमेकांसाठी जगूया, एकमेकांसाठी जगूया, एकमेकांसाठी जगूया. वाह. आणि श्रोते हो, आपण पाहिलं की जे शब्दांकन होतं या शब्दांकनामध्ये मेघा अरबूज मॅडम यांच्या सिंहगड रोड पुणे इथून लिहिलेल्या, तर एक तो अबोल्याला बोलकं करण्याचा प्रयत्न होता. समज आणि गैरसमजाच्यामध्ये अडकलेलं जे नातं आहे त्या नात्याला दृढ करण्यासाठी टाकलेलं एक सकारात्मक असं पाऊल होतं, जे प्रत्येकानं टाकणं गरजेचं असतं.